रुपये आणि पेडवे रावसाहेब हॅलो सी विटॅमिन्स युक्त पंधरा रुपयान. अरे भारी आहे. हजार रुपयात मोठं कोकर आहे, टेस्टी आहे. मायबाप रसिक हो, जय शिवराय. Armari Maratha या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा रसिकजनांचं स्नेहपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, चतुर्थी झाली आणि गाव खाली झालो. सगळे चाकरमानी मुंबईत जाऊक गेले. आता पुन्हा एकदा गावात शांतता असता, परंतु ही शांतता मोडीत येतात ती बाजारामुळे. आज शनिवार असा आणि शनिवारचो ह्या मिठबावचो बाजार भरता आणि बाजारात पंचक्रोशीतले आजूबाजूचे सगळे लोक येतात आणि त्यामुळे बाजाराचं स्वरूप ह्या बाजारात छानपैकी येतात आणि लोक बरेचसे आपणाक भेटतात या बाजाराच्या निमित्ताने. मायबाप रसिक हो, ह्यो ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया मिठबावच्या बाजारात. आजच्या आपल्या व्हिडिओची सुरुवात आपण रामेश्वर श्री रामेश्वर हे मिठबाव गावचं जागृत देवस्थान, अखंड पंचक्रोशीचं देवस्थान म्हणून मिठबावच्या रामेश्वराला साथ घातली जाते. त्या रामेश्वराचं आता आपण दर्शन घेऊन आज आपल्या व्हिडिओ आपण सुरुवात करतो. रंगरंगटी केलेलं हे रामेश्वराचं अप्रतिम असं मंदिर, मोठं मंदिर आहे. ओम रामेश्वराय नमः. रवी या रस्त्यावरूनच म्हणजे देवगड मालवणच्या रस्त्यावरूनच या बाजारात खऱ्या अर्थानं सुरुवात होता. आता मिठबावच्या बाजाराचे तुम्ही नियमित व्हिडिओ बघितलास आणि या मिठबावच्या बाजारात नेहमी नवीन नवीन काहीतरी असतात. तसंच आज हा आज भरपूर सारे चिबूड, तवशी, पडवळा असे आपणाक बाजारात बघूक मिळतले आहेत. भेंडे पण आहेत, भेंडी नाही भेंडे आहेत, तवशी आहेत. आज मुळ्याची भाजी दिसते. मुळ्याची भाजी आयुर्वेदिक दृष्ट्या शरीरासाठी भरपूर उपयोगी आहे असं म्हटलं जातं. म्हणजे शास्त्रातच म्हटलं की मुळ्याची भाजी खाल्ल्याने बरेचसे पोटातले विकार किंवा सगळ्या गोष्टी चांगल्या होतात, पोटाचे विकार दूर होतात. आज आमची ही कातवन कुणकेश्वरच्या गावचे आमचे हे नेहमीचे कष्टकरी भाजीपाला पिकवणारी लोक म्हणजे आमचे, तर त्यांच्याकडे बघा भरपूर प्रमाणात आज चिबूड आहेत, मोठमोठे चिबूड आहेत. त्या तवसा, हे तवशी आपण टोपपोळी आणि ह्याच्यासाठी वडे वगैरे करून वापरतात. मुळ्याची जुडी कशी हो?
वीस रुपयान मुळ्याची जुडी आहे बघा, अगदी फ्रेश मुळं. असं तुमका मुळं खंय बघूक मिळतलो बघा, एवढं छानपैकी ताजो मुळं आणि अवघ्या वीस रुपयाक जुडी आहे. चार चार आहेत मुळे आणि अगदी भारी, एकदम जबरदस्त. काकूंच्या शेतीत पिकवलेली ही सगळी भाजी हे बघा, लाल मोहरी. आता सध्या आतापासून भाजी चांगली चालू झाली. मुळ्याची भाजी, मोहरीची भाजी, पडवळा काही दिवस दिसताली आहेत, कारली आहेत, परत चवळीचो पालो. हे बघा छान छान छोटी छोटी या बाजारात नेहमी येईल आणि पडवळा बघितल्यावर आमका जोईल काकांची नियमित आठवण होता नाही. जोईल काकांकडे भरपूर पडवळा असायची. आता काय जोईल काकांची आता शेती होत नाही, करणारे कोणच नाही. जोईल काका निधन झाल्यामुळे त्यांच्या जागेवरती शेती करणारे कोण नाही, त्यामुळे पूर्वी त्यांची खूप मोठी बाग होती पडवळाची, ती आता कोण करत नाही. आता आमच्या आऊसाहेब नेहमीप्रमाणे आपल्या बाजारात बसले. नमस्कार आऊसाहेब. हे बघा, हसता खेळता व्यक्तिमत्व जबरदस्त. आपल्या सगळ्या व्हिडिओमध्ये असताना सगळ्या व्हिडिओ तुमका बघूक आवडता आणि माका पण तिका भेटल्याशिवाय पुढे जाता येत नाही. अहो काय आज भरपूर काय काय
आज काकडी हा, चिबूड होत, पडवळ हा, भेंडे होत.
हा हे बघा आऊकडे आमच्या, अरे वा, कारली पण आहे, कडू कडू भाजी कशाक ती?
हा, आणि कारली होत. कडू कडू भाजी. हा, ती हा नाही, डायबिटीस वाल्यांका आणि ती हे का चांगली आहे, ती वाताच्या माणसांका चांगली आहे.
हा डायबिटीस वाल्यांका होय काय?
हा कारली.
कारल्याची भाजी वाताच्या माणसांका चांगली.
हा, वाताच्या माणसांका चांगली आहे.
बघा असे गुणधर्म आहेत या भाजीमध्ये, म्हणजे जे हो डायबिटीस वात वात वगैरे त्याका चांगली आहेत.
डायबिटीस वात हा, त्याका चांगली असते.
अहो काय माहिती, बरेचसे भाजी आहेत ना हे शरीरासाठी उपयोगी आहेत.
हो.
म्हणजे पडवळ खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी होता, <clears throat> त्याच्यानंतर पालक खाल्ल्यामुळे विटॅमिन्स मिळतात किंवा म्हणजे लोह मिळतं, असे बरेचसे गोष्टी फायदे आहेत भाज्यांचे.
हा,
तर त्यासाठी ह्या नियमित भाज्या आपण घेऊ काय. आता आऊकडे दर आऊ चिबूड कसे आहे ते?
चिबूड ह्यो तो दीडशे आहे आणि ह्यो बघा ह्यो शंभर आहे.
हे छोटे चिबूड शंभरान आहेत आणि हे मोठे चिबूड दीडशे.
हा शंभर आहे. नाही येतात काय नाही होत.
आणि तवशी कशी आहेत?
ओ माका द्यावा चाळीस रुपये.
आऊ बिझी. नक्की काय हो तवसा एवढा मोठा?
तोसा बियाक झालेला पिकलेला.
अच्छा, बियांसाठी आता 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 ह्याचं वडे बिडे नाही होचे, होताले वडे पिवळं म्हणजे पिकलेला तवसा म्हणतात नाही का?
हो, होतात होतात. हा, पिकलेला.
कसं आता कस सत्तर रुपये.
त्याचे सत्तर रुपये.
आणि हो भोपळो कसो?
तो साठ रुपये.
साठ रुपये. बघा सगळ्या भाज्या अगदी फ्रेश आहेत, ताजे भाज्या एकदम छानपैकी, आणि लोक आता घेतात ते.
काय म्हणता?
अहो तवशी कशी म्हणाला?
चौशी ही चाळीस चाळीस रुपये एक.
म्हणजे काकडी चाळीस रुपयात एक काकडी, चाळीस रुपये एक,
हा काकडी चाळीस रुपये एक. आणि ही तीस रुपये एक.
तीस रुपयाला एक ही छोटी काकडी आणि ही चाळीस रुपये.
हा हा, आणि हे पंधरा.
पंधरा रुपयान.
हा
अरे भारी आहे काकडी पण, आकार बघा काकडीचं मस्त, अगदी तो केलेला काकडी आणि मधीच फुगलेली आहे, गोलच झाली आहे जवळपास. अरे पप्पी भारी एकदम काकडी. अवघड आमच्या सगळा भाजीपाला वगैरे भारी असतं, एकदम जबरदस्त.
हे चिबूड हे शंभर.
पुढे जाऊया.
नमस्कार. पैसे काजूगर चांगले होते हा तुमच्याकडून नेलेले. घरगुती काजूगर आणि हे लाडू आपले चुरमुऱ्याचे.
चणा मेथी नाही, ते नाही होत.
हो, काजूचं गराचं पॅकेट कसं आहे हा?
एकशे सत्तर.
अच्छा, एकशे सत्तर रुपये. बऱ्याचशा गोष्टी घरगुती आहेत. तेल, कोकम घेऊया ना, नेहमी घेऊया, घेणार आपण. हा होय काय? झेंडूची अगदी फ्रेश फुला बघा. आपण मुंबईत झेंडू बघतो तो झेंडू आणि हो झेंडू बघा, अगदी प्लास्टिकच्या फुलांसारखं, पण ओरिजिनल झेंडू आहे बघा मस्तपैकी. कशी हो जुडी? वीस रुपयात जुडी आहे आणि दोन कलर आहेत, एक पिवळं आणि एक केशरी कलर आहे. अप्रतिम असे झेंडू आहेत बघा. यांच्याकडे सुद्धा भरपूर घरगुती उत्पन्न असतात, म्हणजे घरी बनवलेल्या सगळ्या गोष्टी. हे बघा, हे जरा मोठे चिबूड आहेत.
हो, ह्या कसा?
कशी चिबूड होय?
बोला आणि
हे दोनशे रुपये मोठी चिबूड आहेत एकदम. बोल, हे अडीचशे. पडवळ वीस रुपये. आता पडवळा वाली दहा रुपये. आणि ही मुळ्याची भाजी वीस रुपये भाजी. आणि लाल माठ, लाल माठ वीस रुपये. हे बघा छान छान भाज्या एकदम. आणि भेंडे बघा एकदम सफेद भेंडे.
भेंडी वीस रुपये भेंडी.
आता बाळू, बाळू काय रे इस्त्री?
हा बाळू काय तिकडे भेंडे इस्त्री चालू हा.
बाळू इस्त्री करून येईल चालू हा.
होय.
होय होय
या नवीन हा पोहे बघा.
होय.
हा होय, ये पाहुणीकडे मारा आमच्या तिकडे.
कसं तर पोह्याचा पॅकेट? शंभर रुपये. घावणे, पोहे, कोकमा, बऱ्याचशा गोष्टी होत या ताईंकडे.
हा
हे बघा.
तिकडे मारा, तिकडे मारा, भेंडे हातातच. हा हा
अरे आऊ,
हा अशी आहे.
अरे बऱ्याच दिवसांनी.
बरेच दिवसांनी इलं.
होय, काय म्हण, मी खूप दिवसांनी बाजारात बघतोय.
हो, नाही इलेलं काय नाही होता ना यंदा.
अच्छा अच्छा, शेती नाही केला शेती?
हा गेलो पण सगळं मरण गेली.
हा, पाऊस पण खूप पडलो ना. पाऊस जास्त पडल्यामुळे बऱ्याचशा शेतीचं नुकसान झालं.
नुकसान झाला नंतर पाऊस गेलो.
होय. आज हा पाऊस गेलो, जेव्हा जाऊ होतो तेव्हा पडलो आणि सगळी भाजीपालो सगळं गेलो ना. भेंडी आहे छान एकदम फ्रेश. हो. आणि भोपळो, भोपळो
भोपळो वाजू जातो दोडकी.
दोडकी आहेत. शिराळा कशी? दोडकी म्हणजे शिराळा कशी ती?
शिराळा.
कशी आहे ती?
वीस रुपया.
वीस रुपयाने या का बघा. आता स्वस्त आले भाजी आहे ना थोडे. चतुर्थ थोडे दर होते पण आता स्वस्त आहे. मुंबईकरी बरेचसे सध्या मुंबईत गेलेले आहेत. आता चाकरमानी इले होते, गणपतीची सेवा चाकरी केल्याने आणि मग ते आता आपल्या परतीच्या प्रवासात नोकरी धंद्यात गेले. आणि आमचं गाव आता थोडं खाली झालेलो असा. आता हे बघा आपले चिंदरवाले आहेत भाजीचे वाटे घेऊन. हे बघा वीस वीस रुपयाचं वाटो चिंदर.
सगळी दुकानांची मांडणी झालेली आहे, पण गिरायका अजून आता होई तेवढी नाही आहेत. हे बघा सगळ्या घरगुती उपयोगाच्या वगैरे. आणि इथे आता भाजीपाला सगळ्या मो मो- भाजीपाला मोठ्या प्रमाणात आहे. आज कांद्यांचा दर जाणून घेऊया. कांदे कसे आहेत हो आज किलो? सत्तर रुपये किलो. म्हणजे मध्ये आता चतुर्थक वाढले ते चढ भाव हा सत्तर रुपये. आणि बटाटे बटाटे पन्नास रुपये. टोमॅटोचा दर काय आज? हा एक किलो साठ साठ रुपये झाले टोमॅटो. म्हणजे आता थोडं टोमॅटोचे दर वाढले. आणि आता कोथिंबीर बघा, हिरवीगार कोथिंबीर आपणाक मागे दिसता दादाच्या. सगळी भाजी एकदम हिरवीगार फ्रेश. कोथिंबीरीची जोडी कशी आहे हो आज?
कोथमीर चाळीस रुपये दररोज
चाळीस रुपये झाले, कमी झालं दर, म्हणजे ऐंशी वरून चाळीस वर येलो.
आता काय आणि एक बाजार गेला काय दहा रुपयांचं जवळ.
हो, कारण तेव्हा ऐंशी हो ऐंशी आणि शंभर रुपये आपण तेव्हा घेतलेले होते असं.
पडायला पाहिजे ना. दिवस होते.
होय होय, ते दिवस होते. असू दे, शेतकऱ्यांका कधीतरी चार पैसे मिळावे आणि विक्रेत्यांका पण, शेतकऱ्यांका मिळणार आणि विक्रेत्यांका पण मिळावे नाही का?
शेतकऱ्यांना मिळून जगला पाहिजे.
होय, शेतकरी जगलो तरच आपण जगतालो, खरी गोष्ट. ह्या पांढरे कपडे घातले पाहिजे ते असं दादांचं म्हणणं बरोबर आहे. ओ डगरे, काय म्हणता? नमस्कार, बरं ना?
हा, कोथमीर स्वस्त आली.
कोथमीर स्वस्त चाळीस रुपयांना.
चाळीस रुपये पेंडी, तीस रुपये पेंडी.
अरे वा, अगदी.
फक्त टमाटे महाग झाले.
टोमॅटो साठने झाले आता.
साठ रुपये आले.
हो, कारण आता काय टोमॅटो वीस रुपये झाले होते आणि कोथिंबीरीची जुडी ऐंशी आणि शंभर रुपयां झाली होती. पण आता टोमॅटो साठ साठ रुपयांनी झाले आहेत आणि कोथिंबीरची जुडी तीस आणि चाळीसने मिळतात.
पन्नासान तो शंभरान चांगले पन्नासान.
आता आपण जाऊया. नॉर्मली आता चाकरमानी इले, चाकरमानी इले काय आमच्या मालवणी मेव मिठाई घेऊन जातात मुंबईत. म्हणजे मालवणी मिठाई म्हणजे खयची मिठाई ती आता आपण बघणार आहोत. हे बघा, या ठिकाणी खाजा, सगळ्या प्रकारचे लाडू, खाजा वगैरे सगळे मिळतात. आमचे जुने जामते शिरसाट साहेब सुद्धा बसले. नमस्कार शिरसाट साहेब. हा, शिरसाट साहेबांकडे काय काय बघूया. हे बघा, खटखटे लाडू, काजूगर आणि पोहे पण आहेत.
होवे
पोहे आहेत, अगदी कांड कांडलेले पोहे मध्ये म्हटले जरा जरा. आणि हे छानपैकी सगळे लाडू आणि खाजा. सध्या खाजा किलो कसा?
आल्याचा आल्याचा आणि साधा.
आल्याचा कसा किलो हा?
आल्याचं पस्तीस रुपये पॅकेट.
पंचवीस रुपये पॅकेट. हे दोनशे ग्रामचं पॅकेट असतं ना?
हा, दोनशे एकशे सत्तर रुपये किलो.
हा, एकशे सत्तर रुपये किलो. असे लाडू ऐंशी पन्नास साठ ना?
हा, हे तीस रुपये, तीस रुपये, साठ रुपये, साठ रुपये, पन्नास रुपये.
अच्छा, छोटे. अच्छा, असे होय. <laughs> चला, अशा पद्धतीने ह्या आमच्या मालवणी जी मिठाई आहे ती प्रामुख्याने मुंबईकरांका भयंकर आवडते. आमच्या ह्या शिनी आहेत आणि शिरसाट दादा आहेत, त्यांच्याकडे सुद्धा ह्या सगळ्या खाजा आणि लाडू वगैरे छान छान मिळतात. ही एक प्रकारची आमची मालवणी मिठाई. नेहमी आमचे बालपणापासून आम्ही बघितलेले आमचे म्हापसेकर, त्यांच्याकडे पानं असतात अगदी फ्रेश पानं, आणि ते पहिल्यापासून पानाचे व्यापारी म्हणून आमच्या या मिठबाव गावात प्रसिद्धी कर. मुळे कालवा मुळे आज असं बघूक मिळतं. आणि पहिली सुरुवात माझ्या काकीकडसून. काकीकडे आज बरेचसे मासे विकले गेले आहेत. का काकी बरी आहे ना? कालवा आहेत मोठ्या, होय मोठ्या डोळ्याची कालवा. चतुर्थी ना सगळी गडबड. मुळे कसं वाटतं मुळ्यांचो? पन्नास रुपये गगरी छानपैकी मुळे आहेत. आमच्या काकीकडे छोट्या खाडीतले मासे आहेत, ते का चेर म्हणतो आम्ही. चवीक चेर भारी असतं एकदम. आणखी मासे आज बाजारात येतात बघूया. आज जरा शनिवार आहे, खाऊचा दिवस असल्यामुळे बऱ्यापैकी मासे बाजारात होत. पण ती पहिली आपण कालवाचो पेलो बघूया. हे बघा कसं पाहिजे पेलो कसं, तीस रुपये आज कालवा होत. कालवा अगदी ताजी आणि फ्रेश कालवा. बरेच मासे आहेत, शेंगते बिंगते आहे. या बाजू बघूया. आमची वर्गमैत्रीण बसलेली आहे. आज बांगडी आहे, बारीक बांगडी आहे ना?
हा, बांगडे शंभर रुपये.
कसे वाटत ते बांगडीचे? शंभर रुपये. आणि पेडवे?
पेडवे शंभर, खवळी पन्नास, चिंगळे दोनशे,
हा, हे चिंगळे दोनशे, खवळी पन्नास आणि हे सौंदाळे शंभर.
सौंदाळे शंभर.
म्हणजे शंभर आणि दोनशे रुपयाचे आज मासे होत. बारीक सारीक मावरा. मोठं पालू, पालूच आहे ना तो?
हो, हा पालू आहे.
पालू आहे.
हे सरंगे आहेत बारके, हे कोकरे आहेत.
कोकरे बघा अगदी पिवळे धमक हल्ली हे असे, हो ना, तेच ना, असे कोकरे हल्ली बघू मिळतात ना, एकदम पिवळे पिवळे एकदम.
ताजे आहेत आता. हो हो.
कसं वाटत कोकऱ्यांचं?
हा शंभरला.
शंभरला.
हा.
आणि पालू कसं होतं एवढं मोठं?
पालूचे चारशे.
चारशे रुपये. वा, म्हणजे फ्रेश मावरा ताजा. आमचा बाय बसला, ह्याच्याकडे पण बांगडे तियाण्याचा मावरा आहे हा सगळा ताजा. हे तारले ना, तारले मोठं तारलेच वाटो
पन्नास आहे.
पन्नास आणि बांगडे एकदम फ्रेश. आज बांगड्याच वगैरे काय?
बांगडे आज शंभर, दोनशे पाच टाकून द्या.
दोनशेचे पाच. सुरमई आहेत, म्हणजे छोटे सनाके म्हणून दोनशे रुपये जोडी असे हत. हा वहिनी, आज तुमच्याकडे काय पेडवे? हा सॉरी सॉरी वहिनीकडे आज तारले आहेत.
तारले आहेत माझ्याकडे, तारले तारले आणि सुके मासे घेऊन आले.
अरे वा, अगदी ताजे तारले आहेत एकदम, सकाळच्या तियाण्याचे वाटतं नाही, एकदम फ्रेश तारले आहेत.
हो हो हो.
आणि तारली मासं खाऊ का एकदम टेस्टी, एकदम जबरदस्त. आणि वहिनीने सुक्या सुके मासे पण घेऊन येली. हे हे काडी ना, खाडीच्या खाडीच्या गवतात सापडणारे काडी, हे पण टेस्टी असतात काडी एकदम.
हो, खाडी खाडी
कसं वाटतो काडीचो?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. असे मासे आज आमच्या मिठबावच्या बाजारात. व्हाईट प्रॉन्स सुद्धा, हा व्हाईट प्रॉन्स, सुरमय, समुद्रातली कोलबी, व्हाईट प्रॉन्स. हो, छोटी सरंगुटला बांगडे साधारण शंभर दोनशे असेच वाटे असत. मुळे छोटी शेतका असे सगळे मासे. हे जरा वेगवेगळ्या प्रकारचे मासे बघूक मिळतात बघा. या कोपऱ्यात ते डायन डायन मासो आणि रावस मासो जो सी विटॅमिन्स युक्त असो मासो रावस, आणि हो हा तो पालू मासो आणि हे हाडो मासो खडकात सापडणारे हे मासे आहेत हाडो म्हणून.
रावसा आणि डायन
एका ह्यो पण टेस्टी असतं एकदम. याचं लाल सारखं कालवण केला तर त्या कालवण एकदम खाऊक भारी असतं. दोडियत रावस दोनच होईन. रावसाची किंमत काय होईन आज?
याचे चारशे तीनशे देणार.
चारशे रुपये केवढं मोठं रावस बघा. मुंबईत तो हजार रुपये आपल्याला मिळतात. आज आमच्या मिठबावच्या बाजारात फक्त चारशे रुपयात असा. बांगडे सोळे एवढे मोठे बघूक मिळाले बघा, मस्तपैकी एकदम ताजे आणि अगदी लांब लचक ना. एवढे मोठे सुळे आज आपला कसं होतं वाटो वहिनी? पाचशे रुपयात जवळजवळ सहा सुळे आहेत. अगदी मस्त, अगदी टेस्टी. हे सुळो मासो फ्राय पण टेस्टी लागतं आणि ह्याची ह्याचा सार पण टेस्टीच होतात नाही. बोई मासे असे बरेचसे मासे आज शनिवारच्या बाजारात होत. काय खरबे आहेत ना, खरबे जाय बांगडो आणि खरबे बांगडे. हे खरबे बांगडे एका एका पाठीवर कव खवलं असतं ती. हे जाय बांगडे समोर होते. कसे खरबे बांगड्याचं वाटो कसं हा?
शंभर.
शंभर रुपये. हे छोटे सरंगुटले. त्याच्यानंतर हे कोकरेचो शंभर रुपये कोकरेत सनाके आहेत. असे वेगवेगळे मासे आहेत बाजारात आपल्या हत. छान छान मासे आहेत एकदम. आज सासूबाई नाही अरे हा ठीक आहे तरी म्हटलं. अच्छा, भरपूरसे बांगडे आहेत. आणि आमच्या ताईकडे बघूया काय काय. काय बघा, नेहमी ताई आपले मा मासे कापीत असतात. आज मुशी कापतात, मोरी कापतात.
हो हो, मुशी कापतो.
मोरी कापणं ही एक कला.
मोरी हा, कोकर हा, मग सगळे तू हे करीत चल.
बापरे, कोकर कोकर मोठा, मोरी मोठी आहे. आमच्या बहिणीकडे मोठमोठे मासे असतात नेहमी आणि एकदम सराईतपणे मासे कापतात.
उघड टाकीत राहू याच्यावर आहे.
ह्या मात्र भारी आहे. हे बघा सरंगे, त्याच्यानंतर पाफलेटा, माक मोठे माकले आहेत.
करुणाक बघा आता.
त्याच्यानंतर हे बांगडे, मस्त मस्त मासे. कोकर कसो तो?
हजार.
हजार रुपयात मोठं कोकर आहे, अगदी ताजं कोकर. आणि हो सरंगो केवढं मोठं?
मोठं सर्व सुरमई आहे मोठी.
हा, हो सरंगो कसो मोठं?
पंधराशे.
पंधराशे रुपये. एवढं मोठं असं काळ्या पाट्याचं म्हणतात ना तो आहे.
ही मोठी गुंजला आणि बोय मासे, बोय मासे आणि बांगडे.
बोई मासा. हा बांगड्या.
बांगडे पण सणसणीत, केवढं मोठं बांगडं, सणसणीत बांगडं. कसे ते बांगडे आज?
दोनशेला चार.
दोनशेला चार. आणि हे बोय तीन पाचशे रुपयात एक ना, तिन्ही पाचशे रुपयात. बघा केवढे मोठे मासे, पाचशे रुपयात तीन. अगदी हे बोय मासे सुद्धा खाडीत किंवा समुद्रात सुद्धा सापडतात आणि खाऊक एकदम टेस्टी असतात. हे सुद्धा बऱ्यापैकी वा- माशांचे वाटे आहेत. दोनशे शंभर वगैरे असे दर आहेत माशांचे. आता आपण मासळी बाजारातून बाहेर जाऊया, आणखी थोडंफार भाजीपालो बघूया काय दिसका होता तो. बाग एक मिनिट हा. परब वहिनींकडे भरपूर काही, परब वहिनींची केळीची बाग आहे आणि आज ही भाजी पण आहे. तवशी आहेत सफेद, तांदूळ, कुळीद, वाली आणि केळी. वहिनीकडे केळी एकदम अ, वेलची, हा कुळीद होत ना तुम्ही शेतातले कुळीद, कोकमा, तांदूळ, सगळ्या छान छान गोष्टी ज्या आमच्या अ, गावठी गोष्टी म्हणतो आपण, गावठी उत्पादन आहे तर आमका ह्या बाजारात सगळं मिळतात.
हा, चला चला.
कशी अंडी गावठी?
बारा रुपये.
बारा रुपयात या मस्त गावठी अंडी आहेत बघा.
तुमका एवढे पंधरा दिले.
<laughs> माका म्हणून पंधरा बरोबर आहे आणि मी घेणार ती. चालायचं. आमची जी कष्टकरी लोक आणि ह्याच उत्पादनावरती आणि याच विक्रीवरती त्यांचा उदरनिर्वाह होता, त्यामुळे स्वाभाविक आहे त्यांच्याकडे काही ना काही आपणाक घेऊकच आहे. चला आऊ, बाकी काय मग आज अं, बाजार तेवढं भरलो नाही वाटतं ना?
आज बाजार नाही, आज भरणी होत ना, त्या कारणान आज बा बाजार नाही.
हा, भरणीमुळे बाजारात
हा, ते बायका सगळे जेवण करूक राहिले.
आमचा ताक दिला बघ काय बघा.
जेवण करू. अरे शिरसाडीले घेतलं घेतलं बरंच ना.
का नाही का ताक घेतला घेतला.
आज काय दांडी किती आहे?
दांडी जरा फ्रॅक्चर आहे.
अरे बापरे, काय झाला?
गाईने मारलं.
ओ बापरे. शिरसाट आपले अं, कलाकार, एक चांगले कलाकार, त्यांना गायीने मारल्यामुळे थोडेसे लंगडतात, थोडंसं त्रास हा चालायचा.
होय भेंडे.
चल.
हो भेंडे नेवा. ऐकला.
अंकुश काका नमस्कार, कसे आहात?
हो, नमस्कार.
ओळखलात? मी sudhirkomurlekar.
अरे हो.
हां, नाही तुमची ओळख दिलं मी की तुम्ही आमका तरीतून त्या बाजूक सोडायचे, बोटीतून अं, पली पलीकडे करायचे म्हणजे नदीतून, तर ती त्यांनी आठवण सांगितलं का.
होय होय.
आणि अजूनही तुम्ही व्यवस्थित छानपैकी चालणं फिरणं चांगलंच आहे. आता किती वय असत तरी? वय किती असत तुमचा?
माझं वय अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
हां, अठ्ठ्याहत्तर वय अंकुश अं, काकांचा. आणि खूप अं, समंजस आणि खूप सांभाळायचे आमका. आम्ही लहान असताना होडीतून जरा जरी आमका आम्ही पाण्याच्या दिशेने गेलो तरी ओरडायचे, म्हणजे ओरड पण ती शिस्त होती, पण ते आमका पार करायचे. आज तुमका बघून बरं वाटला अंकुश काका. चला धन्यवाद. तर आता आपण एक शेवटची फेरी मारूया बाजारातून, बघूया आणखी काय काय येईल आता.
तर अशी माणसं ह्या बाजाराच्या निमित्तानं भेटतात. आता अंकुश काका तेव्हा आमच्या बालपणात आमका भरपूर त्यांच्यानी सांभाळले नाही. कुबल बंधू नमस्कार. <laughs>
ते झाले मी मागले चुकून नाही म्हणून सांग.
मायबाप रसिक हो, चतुर्थी संपली आणि मुंबईवाले मुंबईत निघान गेले, त्यामुळे गाव भरलेलो गाव खाली झालो. त्यामुळे भरलेले बाजार, भरलेले गाव सगळे खाली दिसायला लागले. तरी पण आमच्या मिठबावच्या या बाजारात बरेचसे पंचक्रोशीतले लोक येतात खरेदी विक्री करू. तर त्यामुळे आज आपण ह्यो बाजार बघून नक्कीच आवडणार. या बाजाराच्या व्हिडिओ तुम्ही लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला धन्यवाद, जय हिंद.